श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास, आयुष्याचा प्रवास हा कठीण अजिबात नसतोय. कधी नळाला पाणी नसतं तर कधी पाणी असून घोटभर देणारं कोणी नसतं. कधी पगार झालेला नसतो तर कधी झालेला पगार हा उरलेलाच नसतो. कधी मिळवलेला पगार कोणावर खर्च करायचा हा प्रश्न सुटलेला नसतो. कधी जागा नसते, कधी जागा असून स्पेस नसते. कधी जागा आणि स्पेस दोन्ही असली तरी त्यामध्ये नात्याची ऊब नसते. श्रोते हो, कधी डब्यात आवडती भाजी नसते, कधी भाजी आवडली तर पोळीच करपलेली असते आणि दोन्हीही मनासारख्या असल्या तरी शेजारच्या डब्यातून येणाऱ्या खमंग वासात आपली इच्छा अडकलेली असते. श्रोते हो, कधी कोणी सोबत असून एकटेपणा असतोय तर कधी कोणी सोबत नसतानाही उगाच भरल्या भारावल्यासारखं वाटतं. कधी काही शब्द कानावर पडतात तर कधी नको ते शब्द कानावर आदळतात. कधी हवे असलेल्या माणसांकडून नको ते आणि नको असलेल्या माणसांकडून अनपेक्षित अनुभव येतात. कधी आपण कसं वागायचं हे समजत नाही तर कधी समोरचा असा का वागतोय याचंच उत्तर मिळत नाही. कधी कधी दोष कोणाला द्यायचा हेही समजत नाही आणि कधी आभार कोणाचं मानायचं हे पण आपल्याला उमजत नाही. श्रोते हो, कधी डोकं टेकायला जागा सापडत नाही तर कधी जागा सापडलीच तर नमस्कार करायची इच्छा होत नाही. कधी कुठं रिजिड आणि कुठं फ्लेक्सिबल वागायचं हेच क्लिक होत नाही. कधी समोरचा आपल्याला अकारण हक्काचा वाटायला लागतो तर कधी समोरच्यानं आपल्यावर दाखवलेला हक्क आपल्याला नकोसा वाटायला लागतो. कधी पैसा असला की नात्यांचा मोह होतो आणि नाती असली की त्यांच्या गरजा पूर्ण करता येत नाही म्हणून जीव हिरमसतो. श्रोते हो, यामध्ये अजून जर आपण 4-5 गोष्टी वाढवल्या तर मला सांगा, याहून वेगळं आपण काय जगत असतोय? ताण घेतला तर तणाव, आजचं भागलं म्हणून आनंद आणि उद्याचं काय म्हणून चिंता आयुष्य कठीण करतं. म्हणून आपण नदीसारखं वाहत जगावं, सतत वाहत राहावं आणि या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करत राहावं. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना.
जन्म हा एका थेंबासारखा असतो, आयुष्य एका ओळीसारखं असतं, प्रेम एका त्रिकोणासारखं असतं, पण मैत्री असते ती वर्तुळासारखी, ज्याला कधी शेवट नसतो. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देतात. एका चुकीच्या शब्दाकडं लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. नात्यांमध्ये आणि मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. काही व्यक्ती सुगंधी अत्तराच्या कुपीसारखे असतात, त्या जवळ असोत किंवा नसोत, त्यांच्या आठवणींचा सुगंध सदैव तुमच्या सोबत दरवळत असतो. भ्रम असतो माणसाचा की सगळी बाग आपली आहे, पण वादळ येऊन गेल्यावर कळतं वाळलेल्या पानावर सुद्धा आपला अधिकार नाही. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. सगळं संपलं अशी जेव्हा फिलिंग येईल तेव्हा एकदा शेवटचा प्रयत्न करून बघा. कदाचित तेच प्रयत्न तुमचं आयुष्य बदलून टाकतील. नातं कितीही वाईट असलं तरी ते कधीही तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असलं तरी ते तहान नाही, पण आग विझवू शकतं. आयुष्यातल्या असंख्य समस्यांशी फक्त दोनच कारणं असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. प्रेमळ माणसं तुम्हाला कधी वेदना देतील ही, पण त्यांचा उद्देश फक्त तुमची काळजी घेणं हाच असतो. जगातलं कटू सत्य हे आहे की नाती जपणाराच नेहमी सर्वांपासून दुरावला जातो. तसं असलं तरी नाती जपण्यातच खरा आनंद आहे.
सकाळच्या वेळी एकच इच्छा असावी, आपली नाती ही वाऱ्यासारखी असावी. जरी दिसत नसली तरी त्यात मायेची ऊब असावी. शब्दात ही वर्णता नाही येणार एवढी त्यात आपुलकी असावी. किती असलं गैरसमज तरीही शेवटपर्यंत ती नव्यासारखीच टिकावी आणि विश्वासाची साथ सदैव आपल्या नात्यात असावी. चांगल्या व्यक्तीनं अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण चांगला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. वादळ जेव्हा येतं तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगानं निघूनही जातात. वादळ महत्वाचं नसतं, प्रश्न आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवलं तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. श्वास आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टीलाही शक्य बनवतात. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचं भान असणं आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचं ज्ञान असणं. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. जेव्हा परिस्थिती तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा तिचा निकाल लावण्याचं सामर्थ्य तुमच्या जवळ ठेवा.